नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दत्तजयंतीनिमित्त 11 दिवसाची 21 दिवसाची आपण सेवा करत आहोत. खरं तर 21 दिवसाची सेवा बऱ्याच स्वामी भक्तांनी दत्तभक्तांनी चालू केलेली आहे. तर कोणी कोणी कोणती सेवा चालू केलेली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, आपण या दत्तजयंतीनिमित्त ज्यांना 21 दिवस सेवा जमत नाही त्यांनी 11 दिवसाची कोणती सेवा करावी किंवा कशी सेवा करावी, संकल्पयुक्त करावी की विना संकल्प करावी, कोणकोणत्या अशा सेवा आहेत ज्या उच्च कोटीच्या सेवा आहेत लक्षात घ्या. त्या सेवा तुम्ही 11 दिवस करा. बघा, तुम्हाला 21 दिवस नाही ना जमत, तुम्ही 11 दिवस तरी ह्या सेवा अवश्य करा. तर ह्या सेवेने खरंच सांगते तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कितीही तुमची कठीण समस्या असो त्या समस्येतून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. साक्षात दत्त महाराज, स्वामी महाराज तुमच्या पाठीशी उभे राहतील. आणि हा काळ जो आहे ना खूप सुंदर काळ आहे. बरेच स्वामी भक्त दत्तभक्त सेवेला चालू केलेले आहे, त्याच्यामुळे प्रत्येक घरात थोडी कमी सेवा चालू आहे आणि एक वातावरणात पण तेवढीच पवित्रता निर्माण झालेली आहे. केंद्रांमध्ये, मठांमध्ये वगैरे सेवा चालू झालेल्या आहेत. तर हा काळ जो आहे खूप सुंदर आहे आणि अशा काळात जर आपण देखील सेवा केली तर नक्कीच त्याचं उच्च कोटीचं फळ आपल्याला मिळत असतं, चांगलं पुण्य आपल्याला लाभत असतं. म्हणून 21 दिवस तुम्हाला नाही ना जमत, तुम्हाला खूप काम आहे, जॉब आहे, मान्य आहे मला, पण 11 दिवस तुम्ही नक्की करा, वेळात वेळ काढून करा. बघा, म्हणजे महाराजांनी आता खूप म्हणजे बऱ्याच कमेंट्स आहेत की ताई आम्हाला खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायची, पण आम्हाला काय करू, आम्हाला वेळच मिळत नाही, आम्हाला खूप काम आहे, मग काय करू, आम्हाला अशी कोणती सेवा आहे जी आम्ही करू शकतो. तर बघा, 11 दिवसात तुम्ही 24 तासातले जर एक अर्धा तास महाराजांसाठी तुम्ही काढू शकत नसले तर काय उपयोग आहे सांगा. बघा, महाराजांनी असं नाही सांगितलं की तू प्रपंच सोड आणि परमार्थ कर, असं महाराजांनी कधीही सांगितलं नाही. महाराजांनी नेहमी असं सांगतात की आधी प्रपंच नेटका कर आणि मग परमार्थ कर. पण परमार्थ करत असताना, प्रपंच करत असताना परमार्थाला सुद्धा विसरू नये, लक्षात घ्या. कारण ज्यावेळी आपण परमार्थ साधू तरच आपला प्रपंच नेटका होणार आहे. आपलं गुरूंची आठवण ज्यावेळी आपण काढू तरच आपला प्रपंच व्यवस्थित चालू राहणार आहे, सुरळीत राहणार आहे आणि गुरूंचा आशीर्वादसुद्धा आपल्याला पाठीशी राहणार आहे. म्हणून जर इतर वेळ तुम्हाला शक्य नाही ना, ठीक आहे, इतर वेळ करू नका, तुम्हाला जमत नाही, काम आहे, मान्य आहे, पण 11 दिवस तुम्ही कितीही जगाच्या वाटेवर तुम्हाला कितीही काम असू दे, थोडा वेळ काढा आणि महाराजांसमोर बसा आणि ही सेवा करा. आता ह्यातली कोणतीही सेवा तुम्ही करा, पण एक सेवा करा, ज्या सेवा सांगते त्यातली एक सेवा करा, पण तुम्ही अवश्य करा. तर बघा, दत्त महाराजांची जी बावन्नी आहे, दत्त बावन्नी, ती तुम्ही अवश्य म्हणा, कारण दत्त बावनीचे महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण महत्त्व आहे, उच्च कोटीची सेवा आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर दत्त बावनी तरी ॲटलिस्ट म्हणा किंवा त्याचं पठण करा. तर तुम्हाला ते कसं म्हणायचं बघा, संकल्पयुक्त तुम्ही म्हणू शकता. तुम्ही रोज 1 वेळा म्हणा, 5 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा. बघा, ह्या सगळ्या सेवांपैकी एक सेवा करा, पण ती अगदी मनापासून करा. सगळ्या सेवांच्या मागे लागत तुम्ही बसू नका, फक्त एक सेवा करा. तुम्हाला बाकीच्या सेवा नाही जमत, ठीक आहे, बाजूला ठेवा. दत्तबावनी म्हणायला जमते ना, ती सेवा मनापासून करा. 11 दिवस काही करू नका, फक्त दत्तबावनी म्हणा. बघा, त्या सेवेचं तुम्हाला 100% नव्हे 1001% फळ मिळणार. नाहीतर ही सेवा पण करताय, ती सेवा पण करताय आणि कुठलीच सेवा तुम्ही पूर्ण करत नाही आहेत, मग त्या कोणत्याच सेवेचं तुम्हाला फळ मिळणार नाही. म्हणून सगळ्या सेवा करत बसण्यापेक्षा एक सेवा मनापासून करा. नक्कीच स्वामी महाराज, दत्त महाराज तुमच्या पाठीशी उभे राहतील. दत्त महाराज साक्षात तुम्हाला दर्शन देतील, यात काही शंका नाही, लक्षात घ्या. तर दत्तबावनी तुम्ही 11 वेळेस म्हणू शकता, 51 वेळेस म्हटलं तर अतिशय उत्तम, लक्षात घ्या. तर तुम्हाला म्हणजे गुगलवरती मिळून जाईल, तुमच्याकडे जर ग्रंथ असेल छोटासा त्यामध्ये मिळून जाईल, गुगलवर सॉरी यूट्यूबला मिळून जाईल. स्क्रीनशॉट मारा किंवा PDF काढा, झेरॉक्स मारा आणि तसं देखील वाचलं तरी चालेल, संकल्पयुक्त केले तरी चालेल. संकल्प करायचा आणि सेवेला चालू करायचं, ठीक आहे. ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा म्हणजे 11 दिवस तुम्ही 11 स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करा. बघा, स्वामीचरित्र सारामृत हा अतिशय दिव्य ग्रंथ आहे. मी परवाच याचा व्हिडिओ केला होता. बऱ्याच लोकांनी या सेवेला चालू पण केलेलं आहे. स्वामीचरित्र सारामृत त्याला कोणत्याच सेवेची म्हणजे याच्यासारखी ताकद कशातच नाही, लक्षात घ्या. म्हणून स्वामीचरित्र सारामृत हा खूप मोठा आणि अनमोल ठेवा महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे याचे 11 पाठ, रोज एक पाठ म्हणजे विचार करा की केवढी मोठी तुमच्याकडून सेवा घडते. रोज एक पाठ म्हणजे असे 11 दिवस 11 पाठ तुमच्याकडून महाराज करून घेतील. आणि कुठलीही सेवा आपल्या हातून घडते याचा मोठेपणा दाखवू नका, कारण करता करविता ते आहेत, त्यांची इच्छा झाली म्हणून तुम्ही सेवा करताय, लक्षात घ्या. आपण सेवा करणारे कोण नसतो, त्यांच्या इच्छेशिवाय म्हणजे आपलं काहीच नसतं, एवढं लक्षात घ्या. झाडाचं पान देखील त्यांच्या इच्छेशिवाय हलत नाही. त्याच्यामुळे आपण एखादी सेवा करतोय ही त्यांची इच्छा आहे म्हणून आपण सेवा करतोय. म्हणून गाजावाजा करत मोठेपणा मिरवत सेवा करायची नाही, ती कधीही महाराजांच्यापर्यंत पोहोचणार नाही, लक्षात घ्या. म्हणून मग स्वामीचरित्र सारामृताचे 11 पाठ तुम्ही करा, म्हणजे रोज एक पाठ तुम्ही करू शकता. ही झाली दुसरी सेवा. त्याच्यानंतर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करा. 11 दिवस तुम्ही रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं. बघा, तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत जमत नाही, दत्तबावनी जमत नाही, तारक मंत्र तर म्हणायला अगदी 10 मिनिटं लागतात, काय वेळ लागतो सांगा. बघा, हा आहे तारक मंत्र. तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही 11 दिवसाचं करा. काहीच नाही जमत ना, मी सांगते तुम्हाला, अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. 11 दिवसात असा काहीतरी तुम्हाला तगडा अनुभव येईल, तुम्ही त्याची कल्पना पण करू शकणार नाही. इतकं तारक मंत्रात ताकद आहे, इतकं अनमोल ठेवा आपल्या महाराजांनी दिलेला आहे. महाराज नेहमी सांगतात की जो माझा तारक मंत्र म्हणतो त्याला मी कोणत्याही संकटातून तारतो. इतकी ताकद तारक मंत्रात आहे आणि तारक मंत्राच्या प्रत्येक शब्दात एक दिव्य आणि गूढ अर्थ आहे, लक्षात घ्या. म्हणून तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही 11 दिवस करा. बाकीचं काही नाही जमलं तरी चालेल, पण तारक मंत्राचं अनुष्ठान करा. फक्त एक ग्लास पाणी तुम्हाला घ्यायचं, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा, संकल्पयुक्त करणार असाल तर संकल्पयुक्त करा, विना संकल्प देखील 11 दिवस तुम्ही दत्तजयंतीपर्यंत केलं तरी चालेल, काही हरकत नाही. ठीक आहे. तर तुम्ही पाणी ग्लासवर उजवा हात ठेवायचा किंवा ही 3 बोटे जी आहेत ना ती बुडवायची पाण्यामध्ये आणि तारक मंत्र म्हणायचा. म्हणत असताना पटापटा पटापटा म्हणायचं नाही, नाहीतर निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा असं नाही. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा, अशा टोनमध्ये म्हणायचं. प्रत्येक शब्द चावून चावून वाचायचा, त्याचा अर्थ समजून घेऊन म्हणायचा. आणि तुम्ही अशा वेळी असं जर तारक मंत्र म्हणाल तर नक्कीच तुमच्यामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी येईल. आणि ते जे काही तारक मंत्राचं पाणी आहे तुम्ही ज्याच्यासाठी सेवा केली आहे त्याला द्यायचं, तुम्ही स्वतःसाठी केली असेल तर स्वतः ग्रहण करायचं, कारण ते पाणी नसतं, ते उच्च कोटीचं तीर्थ झालेलं असतं, त्याच्यात तारक मंत्राची ताकद, शक्ती, लहरी, तरंग उतरलेले असतात, त्याच्यामुळे ते तीर्थ बनलेलं असतं. म्हणून 11 दिवस तुम्ही ही उच्च कोटीची सेवा अवश्य करा. त्याच्यानंतरची पुढची सेवा जी आहे ती आहे म्हणजे नामस्मरण. अखंड तुम्ही नामस्मरण करा, म्हणजे उठता बसता स्वयंपाक करता कधीही कुठेही तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतंही बंधन नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, जे तुम्हाला सोपं वाटेल, जो मंत्र तुम्हाला रुचेल, आवडेल किंवा सोपा जाईल तो तुम्ही म्हणा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा, कोणत्याही मंत्राचा तुम्ही नामस्मरण करा, जप करा. बघा तुम्हाला हिंडता फिरता तर तुम्ही करूच शकता, पण एक 10 मिनटं काढायची, आपल्या 24 तासातील 10च मिनटं काढायची, बाकीच्या सेवा बाजूला ठेवायच्या, नाही करायच्या ना ठीक आहे, 10 मिनटं काढायची. त्या 10 मिनटामध्ये, त्या सेवेच्या कालावधीमध्ये तुम्ही कोणताच विचार करायचा नाही ना माझा मुलगा मुलगी, माझा संसार, प्रपंच, टेन्शन, कर्ज पाणी, घरातलं वादविवाद, बायको, हे काम राहिले ते काम राहिले, असं कुठलंच विचार मनात आणायचं नाही. फक्त मी, माझे महाराज आणि माझी सेवा एवढंच आता मी बघणार आहे. मला कोणतंच माझ्या मागे टेन्शन नाही आहे, मला प्रपंच नाही आहे, हे सगळं सोडून द्यायचं आणि फक्त महाराजांच्या समोर बसायचं आणि नामस्मरणाला चालू करायचं. दीर्घ श्वास घ्यायचा आणि नामस्मरणाला चालू करायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि अशा वेळी जर तुम्ही असं म्हणाल तर नक्कीच कुठलाच विचार तुमच्या मनात येणार नाही, कुठलीच अश्लील विचार, घाणेरडे विचार तुमच्या मनात येणार नाही, कुठला प्रपंचिक विचार तुमच्या मनात येणार नाही. त्यामुळे 10 मिनटं, अगदी 10 मिनटं बसा. बघा त्या 10 मिनटाने ना तुमचं आयुष्य सोन्यासारखं होईल, आयुष्याला एक नवीन दिशा मिळेल, आयुष्यात जे काही समस्या आहेत त्यातून मार्ग मिळतील, संकटातून मुक्तता होईल आणि सगळ्यात म्हणजे महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. कारण नामस्मरणामध्ये जी ताकद आहे ती कशात नाही. महाराज नेहमी सांगतात की जो मला जपतो, जो माझा नामजप करतो त्याला मी स्वतः जपतो, असं महाराज नेहमी सांगतात. त्याच्यामुळे नामस्मरण तुम्ही करू शकता 10 मिनटं फक्त, अगदी घड्याळ बघायचं नाही, कारण 10 मिनटं 15 मिनटं छानपैकी, जास्त तुम्हाला बसू वाटलं तर जास्त वेळ बसा. आणि हातात माळ वगैरे काही घ्यायची नाही, तुम्ही काही घेऊ नका, मी सांगते म्हणून मी सांगते तसं करा.
आपलं माळीवर लक्ष असतं, मग किती मणी झाले, 108 झाले का, मग मेरुमणी आला का, असं आपलं लक्ष असतं. काही नाही, माळ वगैरे काही घ्यायची नाही, फक्त नमस्कार करायचा, महाराजांना प्रार्थना करायची, हात जोडायचे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी असं निवांतपणे छानपैकी मन प्रसन्न ठेवून, विश्वास महाराजांच्यावर ठेवून, अगदी कुठलाच विचार मनात आणायचा नाही, नामस्मरणाला चालू करायचं. तर तुम्ही यातले कोणकोणते मंत्र म्हणू शकता, श्री स्वामी समर्थ म्हणू शकता, दत्त श्री गुरुदेव दत्त म्हणू शकता, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा पण नामजप तुम्ही करू शकता. कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. तर या 11 दिवसामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण तुम्हाला करणे शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील जे 2 अध्याय आहेत जे गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात ते 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. म्हणजे बाकीची कोणती सेवा नाही, फक्त ह्या एक एक सेवा. म्हणजे आता तुम्हाला स्वामीचरित्र जमत नाही, तारक मंत्र जमत नाही, नामस्मरण जमत नाही, पण गुरुचरित्रातील 2 अध्याय वाचायला तुम्हाला जमतात. हां, तेच 11 दिवस तुम्ही तेच सेवा करायची. सोबत आपली ह्या सेवा करत असताना तुम्ही जी पण सेवा करा त्यासोबत नित्यसेवा पण तुम्हाला करायची आहे. रोजची सेवा जी तुम्ही करताय ती पण तुम्हाला करायची आहे. ठीक आहे. तर आता गुरुचरित्रातील मेरुमणी मानले जाणारे 14वा आणि 18वा अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता, कारण हे 2 अध्यायाचे गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात आणि संपूर्ण गुरुचरित्राचं फळ आपल्याला या अध्यायातून मिळत असतं. संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं पुण्य आपल्याला फळ हे 2 अध्याय वाचल्यानं मिळत असतं. म्हणून कुठलीच सेवा तुम्हाला जमत नसेल तर ॲटलिस्ट 11 दिवस गुरुचरित्राचे हे 2 अध्याय वाचा, कारण या अध्यायाने कोणत्याही संकटावर मात आपण करू शकतो. गरिबी, दरिद्री, कर्जबाजारीपणा, वैवाहिक समस्या, प्रपंचिक समस्या, संतती प्रॉब्लेम, अगदी कुठल्याही नोकरीचा प्रॉब्लेम, कुठल्याही प्रॉब्लेमवर अतिशय साधा सोपा तोडगा आणि सेवा म्हणजे गुरुचरित्रातले हे 2 अध्याय, जे कोणते तर 14वा आणि 18वा अध्याय नक्कीच तुम्ही वाचा. माझ्याकडे छोटा ग्रंथ आहे, मी तेच तुम्हाला दाखवत होते तिकडे आहे. तर बाकीच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे, छोटासा ग्रंथ आपल्याला मिळतो, तो तुम्ही आणा. आणि केंद्रामध्ये तुम्हाला 14वा आणि 18व्या अध्यायाचं दोन्ही एकत्रित ग्रंथ मिळेल, तो तुम्ही घ्या. केंद्रामध्ये अगदी सहज मिळून जाईल तुम्हाला. तर ही सेवा तुम्ही करा. त्याच्यानंतर गुरुचरित्रातील 9व्या अध्यायाचं पण तुम्ही रोज पठण करू शकता 11 दिवस. अशा बऱ्याच सेवा आहेत ज्या तुम्ही करू शकता 11 दिवस. संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण तुम्ही अगदी एका तासात होतं, जास्त वेळ पण लागत नाही, पण पूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाला जास्त काही नियम अटी पण नाही आहेत, अगदी साधे सोपे नियम आहेत. तर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता.
ही सेवा करू शकता. आता मी ह्या 4-5 सेवा सांगितल्या, त्यातील कोणतीही एक सेवा तुम्ही अवश्य 11 दिवस करा. संकल्प कसा करायचा, संकल्पयुक्त करा, संकल्प नाही केला तरी चालेल. फक्त जी पण सेवा करताय ती सेवा करत असताना मनापासून करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा. मांसाहार कडकडीत वर्ज्य करा. संतती होत नसेल तर महाराजांना सांगा, महाराज माझ्या संततीमध्ये जे काही प्रॉब्लेम येत आहे संतती होण्यासाठी ते दूर होऊ देत आणि म्हणजे मला संतती होऊ दे. जे पण तुमचं मागणं आहे ते महाराजांच्याकडे मागा, बोला आणि सेवेला चालू करा. आणि असा विश्वास ठेवा की या सेवेने माझं चांगलंच होणार आहे, मला जे काही आहे ते महाराज देणारच आहेत. आणि असा विश्वास ठेवून तुम्ही सेवाला चालू करा. नाहीतर उगाच करायचे म्हणून ह्याने सांगितलं आहे मग करून बघूया काय होईल ते होईल, असं नाही. तुमचा विश्वास महत्त्वाचा असला पाहिजे, तुमची श्रद्धा असली पाहिजे, मगच तुम्हाला अनुभव येणार आहे, लक्षात घ्या. म्हणून जी पण सेवा करताय ती मनापासून करा, लक्षात घ्या. तर ह्या सगळ्या सेवांपैकी एक सेवा तुम्ही 11 दिवस अवश्य करा. तर चला आजचा व्हिडिओ आणि मांसाहार ह्यातली कोणती पण सेवा करा, पण जितके दिवस 11 दिवस तुम्ही सेवा करताय तर मांसाहार वर्ज्य करा, परान्न वर्ज्य करा. कारण परान्नामुळे आपल्याला दोष लागत असतात. आपले दोष, आपली संकटं कमी करण्यासाठी आपण सेवा करत असतो आणि बाकीच्यांचं अन्न आपण खाल्लं तर त्यांचे दोष आपल्याला लागत असतात. आपले स्वतःचे पैसे देऊन आपण बाहेर खाल्लं तरी चालतं, पण इतरांच्या पैशाने आपण बाहेर खायचं नाही, इतरांच्या घरचं खायचं नाही. किंवा म्हणतो ना की आपल्या आईच्या, पत्नीच्या, बायकोच्या हातचं तुम्ही खाऊ शकता. ह्या सेवेच्या काळात इतर वेळी तुम्ही खाऊ शकता, पण सेवा करत असताना ह्या गोष्टी आपण पाळल्याच पाहिजेत, लक्षात घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. ह्या काळामध्ये जर सुतक विटाळ आलं तर सेवा म्हणजे शक्यतो आता एखादी सेवा करताय, सुतक विटाळ आलं तर काय करायचं, तुम्ही मोबाईलवरती लावू शकता. फक्त आपण देवापाशी वगैरे जायचं नसतं, फक्त मग तुम्ही मोबाईल वगैरे लावून तुम्ही ते वाचन करू शकता, पठण करू शकता, नामस्मरण करू शकता. काहीही होत नाही, नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही, तुम्ही कुठेही नामस्मरण करू शकता. सुतक विटाळ आलंय मग सेवा कशी करू, महाराजांचं नाव कसे घेऊ, काही नाही, महाराजांना सगळं चालतं. फक्त आपलं एक आपल्याला वाटतं की नाही बाबा आता हे म्हणजे बघा, गुरुचरित्र हा 5वा वेद आहे, अतिशय पवित्र ग्रंथ आहे. त्याच्यामुळे आपण सुतक विटाळ काळात देवापाशी जात नाही, कोणत्याही ग्रंथाला हात लावत नाही, आपण पवित्र नसतो. त्याच्यामुळे मनातल्या मनात तुम्ही नामस्मरण करू शकता. किंवा या काळात तुम्हाला पिरियड्स आले तर 5 दिवस स्किप करा, परत 11 दिवस तिथून पुढचे जितके दिवस राहिले तितके दिवस तुम्ही कंटिन्यू सेवा चालू करू शकता. ठीक आहे, तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.